नमस्कार, मी परमेश्वर बाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. जेव्हा आपण पाहतोय की सर्वसामान्य घरातून पुढे आलेले मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आरक्षणाचा लढा लढत आहेत ना, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं गुंतवण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक जण त्यांच्यासोबत होते, ते काही पक्षांच्या गळाला लागले सुद्धा, परंतु मनोज जरांगे पाटील मात्र आपण पाहतोय की जेवढा त्यांना प्रतिसाद भेटतोय ना, तेवढेच ते लोकांच्या मनातही ठाम होत जाताना दिसत आहेत. त्याचं कारण म्हणजे ते क्लिअर आहेत, ते कुठेही कुणाच्याही कसल्याही आमिषामध्ये ते गुंतत नाही आहेत. आणि आपण पाहतोय की या वेळेला या राज म्हणजे जेव्हा लोकसभेच्या तोंडावर आपण पाहतोय ना की मनोज जरांगेंचा फायदा घेण्याचा सुद्धा प्रयत्न काही जणांनी केला होता, ज्यांना आपण स्वयंघोषित चाणक्य असं म्हणतो, अगदी दिल्ली ते गल्लीपर्यंतचे, त्यांनी प्रयत्न केला, परंतु पूर्णपणे तो फसलेला आहे. त्यांची सगळी गणितं जी आहे बिघडवण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी कालच्या निर्णयातून दिलेलं आहे की आम्हाला लढायचं नाही, आम्हाला पाडायचं आहे. आणि यातूनच आपल्याला लक्षात येतं पहा की महाराष्ट्रातला सर्वसाधारण नागरिकसुद्धा राजकारण्यांना धोबीपछाड देऊ शकतो. राजकारण्यांनी स्वतःला एवढं ग्रेट नाही समजायला पाहिजे. आपण पाहतोय की गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला अशा पद्धतीचा प्रयोग करण्यात आला होता. प्रकाश आंबेडकरांनी आपण पाहतोय की त्यांच्याकडं जो पाठवलेला बी जे पीचा चेहरा जो होता ना, पडळकर यांना घेऊन आपण पाहतोय की महा कुठंतरी तिसरी आघाडी स्थापन केली, त्यांना एम I एमची साथसुद्धा मिळाली. आणि याच्यातून आपल्या लक्षात आलं की केवळ आणि केवळ विरोधकांना धोबीपछाड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला होता. आणि याही वेळेला मनोज जरांगे पाटलांना पडळकर समजून धोबी पछाड करण्यासाठी हा मुद्दा जो आहे पुढं आणण्याचा प्रयत्न केला जाऊ लागलेला होता आणि त्यासाठी अनेक प्रयत्न होऊ लागले. अगदी बारसकर सारखा चोमडा पुढे येऊन जेव्हा बोलतो किंवा आपण पाहतोय की ज्या पद्धतीने सगळी सिस्टीम, सगळे चॅनल्स ज्या पद्धतीनं तिसऱ्या आघाडीची चर्चा करू लागले आणि तिसरा पर्याय महाराष्ट्रामध्ये कसा निर्माण होईल आणि या मतांचं विभाजन कसं होईल हा प्रयत्न जोरात चालू होता. परंतु पडळकरांचा उद्देश वेगळा होता. त्यावेळेला त्यांनी तो साध्य केला आणि लागलीच ते बी जे पीमध्ये प्रवेशित झाले आणि त्याचं त्यांना गिफ्ट दिलं गेलं, त्यांना आमदारकी मिळाली विधान परिषदेची. परंतु या वेळचं तसं नाही आहे.
मनोज जरांगे पाटलांना राजकारणाचा कुठलाही संबंध नाही आहे. त्यांना भलेही तुम्ही कधी शिंदेंशी जोडता, कधी भाजप सरकारशी जोडता, कधी मग शरद पवारांशी जोडण्याचा प्रयत्न करता, परंतु त्यांनी प्रत्येक वेळा प्रत्येक घटनेचं चोख उत्तर दिलेलं आहे. त्यांच्या डोक्यात कुठलंही राजकारण नाही आहे. फक्त आणि फक्त मराठा आरक्षण हाच विषय आणि तोही सगळे सोयरे कायदा लागू करणे आणि ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं हा एवढा मुद्दा आहे. त्याच्यामुळं तुम्ही त्यांना कुठल्याही मुद्द्यात बांधू शकत नाहीत आणि त्यांच्यावर तुम्ही जोरसुद्धा देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यासोबत जो मराठा समाजाची जी ताकद आहे ना, जी शक्ती आहे ना, ते कधीही डळमळीत तुमच्या म्हणजे या सगळ्या चाणक्यांना ती कधीच म्हणजे हे सगळं साध्य होऊ देणारी नाही आहे. अगदी काही निर्णय आपण पाहतोय की घेण्यापूर्वी सगळ्या समाजाने जशा पद्धतीनं अगदी मनोज जरांगे पाटलांना मान आणि सन्मान देऊन सांगितलं पण की आपण हे करणं चुकीचं आहे, आणि ते जरांगे पाटलांनी कुठलाही अहंकार न बाळगता आपण पाहतोय की जर या देशाचं संविधान टिकवायचं असेल, जर आम्हाला आमच्या मागण्या मागून घेण्याइतपत स्थिती जर निर्माण म्हणजे ठेवायची असेल तर आम्हाला योग्य निर्णय घेतले पाहिजेत. आणि तशा पद्धतीने आपण पाहतोय की त्यांनी कुणालाही म्हणजे या आंदोलनाचा फायदा होईल अशा पद्धतीचं वर्तन न करता सरळ सरळ जनतेवर हे सगळं सोपवलं. आणि आपण पाहतोय की आमचा जो उद्देश आहे मूळ तो म्हणजे आरक्षणाचा हा उद्देश जो आहे आम्ही त्याच्यापासून कुठेही भरकटणार नाही आणि आमच्या या आंदोलनाचा कोणीही वापर करून घेणार नाही याची दक्षता घेण्याची ताकदसुद्धा आमच्यात आहे. हे कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी सिद्ध केलेलं आहे. अतिशय म्हणजे कुठेही ते असं बरं म्हणजे भरकटले नाहीत पहा की माझ्या पाठीमागे एवढा समाज आहे मग मी उभाच राहू शकतो, मी ह्यांची जागाच दाखवू शकतो. वस्तुस्थिती काय आहे, राजकारण काय आहे, कशा पद्धतीने सगळं घडतंय याचा परि पुरेपूर अभ्यास जो आहे मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे आणि त्यांनी जे निर्णय दिलेला आहे तो पूर्ण समाजाला सुद्धा पटलेला आहे. कारण आपल्या समोरचं उद्दिष्ट काय आहे, जर आम्ही या वेळेला जर समजा फसलो तर पुन्हा जीवनात कधीही आमचा विचार होणार नाही याची जाणीव जी आहे ही कुठेतरी सरकार म्हणजे मनोज जरांगे पाटलांना झाली, आपण पाहतोय मराठा समाजाला झाली. आणि म्हणून आपण पाहतोय की मराठा समाज प्रत्येक वेळी योग्य निर्णय विचार करून निर्णय घेत असताना दिसतोय. कुठं कशा पद्धतीनं कुणाला त्यांना कसं वेठीस धरायचं किंवा कशा पद्धतीनं त्यांना आपल्या मागण्या मान मा मान्य करण्यासाठी प्रयत्न करायचे, हे सगळ्या क्लुप्त्या ज्या आहेत, हा सगळा अभ्यास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी शांतता आहे. अनेकजण डिवचण्याचा प्रयत्न करतायत मराठा समाजाला, परंतु अजिबात नाही. डोक्यावर बर्फ ठेवला आहे मराठा समाजानं. मनोज जरांगे पाटलासारखं नेतृत्व भेटलेलं आहे. दिसताना दिसतात छोटे, हं, भलेही त्यांना राजकीय अनुभव नसेल, परंतु डोकं मात्र शांत आहे. कुठलाही प्रसिद्धीचं किंवा कुठलाही मॉब दिसला म्हणून ते डोक्याचा भुगा करून घेत नाही आहेत आणि कुठले तरी असे गलत शब्द ते मांडत नाही आहेत. काय समाजाच्या हिताचं आहे, काय आपलं उद्दिष्ट आहे, ते कसं साध्य करायचं याचा अतिशय सुंदर विचार जो आहे जरांगे पाटलांकडे पाहतो. म्हणून आपण की मराठा समाजाला एक योग्य नेतृत्व योग्य दिशेने घेऊन जात असताना दिसत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे चाणक्य जे आहेत ते तोंडावर पडलेले असतील आणि या चाणक्यांना येणाऱ्या भावी काळातल्या ज्या निवडणुका आहेत, आता ही तर सोडूनच द्या, पण भावी काळातल्या निवडणुका आहेत त्यावेळेला मात्र नक्कीच या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. अन्यथा पुन्हा धोबी पछाड. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी आपल्या नक्कीच या आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया काही असतील तर मांडायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.